नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सर्व सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्स या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथ्सची PAT Pepar संकलित मूल्यमापन दोन एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी होणारा म्हणजे सोमवारी होणारा जो काही पेपर आहे त्या पेपरची आन्सर शीट आणि क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा पेपर आपण उत्तरासहित पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील चालू शैक्षणिक वर्षाच्या तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. या प्रश्नपत्रिकेतली सर्व उदाहरणं आपल्या वहीत व्यवस्थित सोडवून ठेवा, त्यामुळे आपल्याला पेपरमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवायला मदत होणार आहे. असेच सर्व उदाहरणं आपल्याला येणार आहेत, त्यासाठी काळजीपूर्वक प्रत्येक उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा. मुलांना काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, आपल्याला त्यानुसार त्या कमेंटचं निरसन केलं जाईल.
सोमवारी आठ ते अकरा या वेळेत आपला हा पेपर होणार आहे, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आवर्जून अभ्यासा. यासारखी इंग्लिशचीही प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जी काही प्लेलिस्ट आहे ती पाहत राहा. इंग्लिशचा सुद्धा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड होईल. इयत्ता सातवी semi mathematics question one filling the blank पाच गुणांसाठी पाच गाळले जागा आपल्याला या ठिकाणी विचारलेल्या आहेत. बघा, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर बी भाग मॅच the pair पाच गुणांसाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आठ गुणांसाठी. बघा ही उदाहरणं, अशीच उदाहरणं आपल्याला पेपरला येणार आहेत. व्यवस्थित सोडवा. काही अडचण असल्यास कमेंट करा.
त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री या पद्धतीने सोडवा. पुढचं उदाहरण, प्रश्न चौथा बारा गुणांसाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा ते उदाहरण. त्यानंतर वारंवारिता सारणी अशा पद्धतीने कंप्लीट करा. शेवटचा प्रश्न तीन गुणांसाठी या प्रकारे सोडवा.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सेमीच्या विद्यार्थ्यांची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर या ठिकाणी आपण उत्तरासहित सोडवलेली पॅटची. आपल्याला ही क्वेश्चन पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.